श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी राकेश वाणी Swaminche Anubhav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. ह्या चॅनलच्या माध्यमातून स्वामी भक्तांना आलेले अनुभव, अर्थात ते स्वामी सेवा करताना त्यांना जे काय त्यांच्या जीवनात अनुभव आले ते आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. आणि त्याच अनुषंगाने आज आपण एका स्वामी भक्ताला भेटायला आलेलो आहोत. त्यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांचं कॅनॉटला छत्रपती संभाजीनगर येथे चहाचं दुकान आहे. खूप सुंदर चहा तिथे मिळतो. आम्ही कधीही त्या भागात गेलो तर चहा नक्की पितो. तर त्या स्वामी भक्ताचं नाव आहे बंडू मोरे. तर त्यांच्यासोबत आपण आता संवाद साधूयात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
Swaminche Anubhav ह्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी आपल्या मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद सर.
आपण किती वर्षांपासून स्वामी सेवेत आहात आणि तुमची सुरुवात कशी झाली हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मी जवळपास एक तीस वर्षापूर्वी अक्कलकोटला गेलो होतो आणि तेव्हापासून स्वामींची ओढ माझ्या मनामध्ये होती.
अच्छा,
पण प्रत्यक्ष
म्हणजे तुम्ही अक्कलकोटला गेलात म्हणजे कसं स्वतःहून गेलात का कोणी तुम्हाला आतूनच वाटलं की जावं?
हो स्वतःहून गेलो होतो. मी मार्केटिंगमध्ये होतो, माझ्याकडे सोलापूर जिल्हा होता.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस अक्कलकोटला मला जावं लागायचं आणि स्वामीबद्दल मला भरपूर तिथं म्हणजे बऱ्याच गोष्टी माहिती झाल्या होत्या.
अच्छा.
आणि मग नंतर दोन हजार बाराला मी परत असंच मार्केटिंगमध्ये फिरत असताना वैजापूर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ जनरल स्टोअरचे अग्रवाल म्हणून आमचे मित्र होते, त्यांच्याकडे मी जायचो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
तर तिथं बसल्या बसल्या मनात माझ्या काही सुप्त इच्छा होत्या आणि मी त्यांना सहज बोललो की बाबा मला मार्केटिंगमधून मला व्यवसायामध्ये उतरायचं, स्वतःचा व्यवसाय करायचा.
हम्म. स्वतःचा व्यवसाय करायचा. हम्म, हम्म.
तर त्यांनी मला एक अशी गोष्ट सांगितली की म्हणजे आता माझ्या अंगावर एकदम शहारे येतात आणि ती गोष्ट मी केली आणि त्यांनी मला स्वामी सेवेत आणलं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बरं.
मी देव म्हणून स्वामींकडे भरपूर दिवसापासून जायचो, पण ज्यावेळेस मला स्वामींचा खरा अनुभव आला तो पण बारा तेरा वर्षापूर्वी मी त्यांच्या माध्यमातून मला कळालं की स्वामींची सेवा केल्यानं काय होतं.
अच्छा. हम्म, हम्म.
त्यांनी मला ज्ञानदान दोन हे ते जे ग्रंथ आहे तो पुण्यावरून मागून दिला आणि त्याच्यात काही विधी होत्या की तुम्हाला जर तुमचं साध्य काही करायचं असेल तर कोणते पाठ करायला पाहिजे, कोणतं किती दिवस करायला पाहिजे आणि ती सेवा केल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या साध्याकडे कसं जाऊ शकता, हे मला त्यांनी एकदम म्हणजे प्रॅक्टिकल काय असतंय आणि स्वामी काय आहेत हे त्यांनी मला तिथून दाखवून दिलं.
हम्म. हम्म, हम्म. बरं. बरं. बरं, बरं. हम्म, हम्म, हम्म. बरं. बरं. अच्छा. हम्म, हम्म.
मला त्यांनी जे विधी सांगितले होते मी ते विधी केले दोन वर्ष आणि बरोबर दोन हजार चौदाला माझ्या आयुष्यात मी जे स्वप्न बघितलं होतं ते दोन हजार चौदाला पूर्ण झालं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी माझा चहाचा व्यवसाय चालू केला.
हम्म, हम्म.
जे सगळं जे घडलं असेल तो पूर्ण घटनाक्रम वेगळा होता, पण जे आमचं ठरलेलं होतं की आप मला काय करायचं आहे, माझ्या मनात कुठली सुप्त इच्छा होती आणि माझ्या घरच्याला सगळ्याला माहीत होतं की आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
पण ते मग ते रोज ते पूर्ण अध्याय घ्यायचे, तो पूर्ण विधी करायचा, स सेवा करायची, अध्याय असतील, सगळं सगळं करून बरोबर दोन वर्षात मी माझ्या व्यवसायाचा मी माझा मालक झालो.
हं, हं. हं, हं.
स्वामींनी माझ्यावर आशीर्वाद दिले आणि मी माझा स्वतःचा व्यवसाय सुरू केला दोन हजार चौदाला.
हं, हं. हं, हं, हं.
आणि व्यवसाय चालू केल्याच्या नंतर आज दहा वर्षाच्या नंतर याचं प्रारूप हे सगळं स्वामींचं आहे आणि हे सगळ्या समोर आहे.
हं, हं.
मी सात हजार रुपये पगारीवर काम करणारा माणूस आज माझ्याकडं अठरा वीस हजार रुपयानं काम करणारे, जवळपास माझ्या फ्रँचायसीवर एका एका दोन दोन ते दहा लोकं आणि ह्या ठिकाणचे चौदाशे दहा पंधरा लोकं माझ्याकडं, पंधरा फॅमिली क आज स्वामींच्या कृपेने सगळ्या व्यवस्थित चालू आहेत. हे तुम्ही बघताय सगळं.
वा वा, मी स्वतः बघतो आम्ही.
हां, आणि ही सगळी स्वामी कृपा आहे.
हं, हं.
मला स्वामींनी जी प्रेरणा दिली आणि जे सेवेतून जे व्हायला काय व्हायला पाहिजे
हं, हं, हं. बरं.
स्वामी देतात ना, तर त्यावेळेस आपल्याला कळत नाही काय.
हं, हं. अच्छा. <chuckles>
आणि हे माझ्यासाठी आज मी म्हणजे नाही शब्दात नाही सांगू शकत की मला काय दिलं आहे.
बरं, बरं.
एवढी मोठी गोष्ट.
हं, हं.
माझं घर झालं आहे, माझ्या दुकानं आहेत.
बरं. हं, हं, हं.
सगळ्यात मोठं म्हणजे बंडू मोरे हा ब्रँड झाला आहे दहा वर्षात,
वा. <chuckles>
तोही जागतिक लेवलचा ब्रँड. ही स्वामी कृपा नाही तर आणखीन काय.
हं, हं. बरोबर आहे.
याच्यापेक्षा मोठा अनुभव मला आयुष्यात कधीच आला नाही.
<chuckles>
देव जवळून बघणं आणि देवानं आपल्याला बघणं,
हं, हं. वा.
ज्यावेळेस देव आपल्याला बघतंय ना त्यावेळेस आपल्याला इकडं तिकडं कुठंच बघायची गरज पडत नाही.
हं, हं, हं. वा, किती छान. <chuckles>
म्हणून स्वामींचे आशीर्वाद हे सदैव आपल्या पाठीशी राहण्यासाठी आपल्याला फक्त मुखात स्वामीचं नाव, हृदयात एकमेकाबद्दल जिव्हाळा, प्रेम, आपुलकी ह्या जर गोष्टी असतील ना तर सदैव स्वामी तुमच्यासोबत आहेत.
हं. हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां. सोबत असतात, सोबत राहतात.
आणि एक गोष्ट आयुष्यात माझ्या लक्षात आली की तुम्ही कुठलंही काम करता ना तर ते काम मला स्वामीने ते माझ्या हृदयात उतरवलं असेल की ते काम नाही, ती सेवा आहे आणि ती स्वामीची सेवा आहे.
हं, हं. हं, हं. सेवा.
हे जर केलं ना तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही.
हं, हं. आणि जी काही सेवा आपण करू, जे काही करू समजून घ्या, ते स स्वामींना समर्पित. हे माझं इदम न मम, हे सगळे जे स्वा हां, हां, हां.
समर्पित सेवा पाहिजे, समर्पितच पाहिजे, समर्पित पाहिजे. मी काम करणारे याचं फळ काय द्यायचं तुम्हाला, फळाची अपेक्षा जसं श्रीकृष्णानं गीतेत सांगितलं आहे तेच करायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. राईट, राईट.
आपण आपलं कर्म करून सोडून द्यायचं, त्याचं फळ तो देणार आहे, शंभर टक्के देणार आहे.
बरोबर आहे. Yes, yes, yes. म्हणजे करता आणि करविता तूच एक आहे स्वामीना आता बस.
त्याच्यावरती तुम्ही सोडून द्या, तुम्हाला काहीच करायची गरज नाही, ते सगळं तुमचं करून घेतील.
हां. ओके.
त्यांच्यावर तुम्ही एकदा सोडलं ना की मीच तुम्हाला समर्पित आहे, माझा परिवार तुम्हाला समर्पित आहे.
हं. हं. समर्पित आहे. समर्पित भावना एक खूप महत्त्वाची आहे.
तुम्हाला माझा एक सगळ्यात मोठा आयुष्यातला सगळ्यात मोठा आत्ता दोन हजार एकवीसचा एक अनुभव सांगतो. मी करोनाची लाट होती, लॉकडाऊन चालू होतं आणि मी सकाळी यायचो, दुकानं बंद होते सगळे सगळे दुकानं बंद असताना मला हॉटे हे पार्सल चालू होतं पार्सल चालू होतं तर त्या पार्सलमध्ये कृष्णाभाऊ, तर काय व्हायचं माहिती आहे का, आपल्याला हॉटेलला अलाव नव्हतं.
हो, खूप भयंकर होतं. Yes, yes. हं, हं. बरं. हं, हं. बसा. हं, हं.
मग आम्ही काय करायचो, सकाळी आठ नऊला यायचो, शटर बंद करायचं आणि एकट्यानं संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चहा चालवायची.
हं, हं.
चहा कुठंच नसल्यामुळं माझ्याकडे गर्दी भरपूर व्हायची.
बरं.
हे असं जवळपास आमचं दोन तीन चार महिने चाललं.
हं, हं.
त्यात मला जेवण भेटलं नाही, त्याचा परिणाम माझ्या तब्येतीवर झाला. तब्येतीवर परिणाम झाल्याच्यानंतर मला म्हणजे अशी हलकी ताप यायला चालू झाली आणि मला लघवीला त्रास व्हायला चालू झाला.
हं, हं. हं, हं.
तर मी हॉस्पिटलमध्ये जायची त्यावेळेस जायचं तर तुम्हाला R T P C R नाही तर मग ती टेस्ट करून जायचं, कडक नियम होतो.
बरोबर आहे. बरोबर. कडक नियम होते तेव्हा.
मी जाऊ तर कुठं जाऊ?
हं, हं.
हेडगेवारमध्ये गेलो तर तिथले डॉक्टर म्हणले तुम्हाला R T P C R केल्याशिवाय तुम्हाला बाकीच्या डॉक्टरला भेटता येणार नाही.
हं, हं. हं, हं.
मग आम्ही वापस आलो.
हं.
मग अशा साध्या एका दवाखान्यात गेलो, तिथून गोळ्या औषध घेतल्या, त्यांनी काही फरक पडला नाही. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी मला भयानक ताप आली, थंडी वाजली आणि मी घरी चक्कर येऊन पडलो.
बरं.
जेवण नाही, काय नाही, सण असा काय तर माहीत नाही.
हं, हं.
मग दुसऱ्या दिवशी उठून दवाखान्यात गेलो, ते पण तुम्ही पहिले R T P C R करा. मग तिथं नाही केली R T P C R. मी आपल्या कम्युनिटी सेंटरला येऊन तिथं ती साधी महानगरपालिकेची टेस्ट केली आणि मग सरांकडे गेलो दवाखान्यात की नेमकं काय टेस्ट करायच्यात.
हं, हं. हं, हं.
हेडगेवारमध्ये गेलं तर तिथं ते वैद्य सर आहेत, त्यांना दाखवलं.
हां, वैद्य राईट.
आता ते म्हणे तुम्हाला मुतखडे झाले असतील म्हणे.
हं, हं.
परत म्हणले तुम्ही आपण काय करू, तुमची सोनोग्राफी करू.
हं, हं.
सोनोग्राफी कळ सोनोग्राफी केली तर म्हणले तुम्हाला हा प्रॉब्लेम रजनीकांत जोशी सर आहेत जे युरिनचे स्पेशल, त्यांना दाखवलं. ते म्हणले तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, लगेच ॲडमिट ॲडमिट करावं लागेल म्हणे तुम्हाला.
बरं. हं, हं, हं.
मिसेस आणि मी सोबत कोणी यायला नाही आणि लॉकडाऊनमध्ये आपल्याकडे तेवढी आर्थिक परिस्थितीही नव्हती.
हं. बरोबर. त्या काळात खूप अवघड होतं. बरोबर आहे.
मग ॲडमिट होत म्हणलं तर ज्यावेळेस मी त्या त्यांचा फॉर्म भरायला गेलो तर त्यांनी सांगितले तुम्हाला साडेचार ते पाच लाख रुपये लागतील म्हणे.
हं. हं. वाह!
मग पाच लाख रुपये लागतील म्हणल्याच्या नंतर माझ्या हातात थरथर थरथर कापू लागले. आता पाच लाख रुपये आणायचे कुठून, पैसे मागायचे कोणाला एवढे.
नाही, बरोबर आहे. बरोबर.
फॉर्म तर भरून दिला, ॲडमिट व्हा म्हणे.
हं, हं, हं. हं, हं.
वरती मग मिसेसला घेऊन वरती गेलो. वरती गेल्याच्या नंतर मला काहीच सुधरलं, म्हणजे असं एकदम मी हँग होऊन गेलो.
हं, हं.
आता पाच लाख मागायचे कोणाला, आणायचे कुठून?
बरोबर आहे. राईट.
माझ्या खिशात पाच हजार रुपयेही नाहीत. आपण जेमतेम दहा वीस हजार रुपये जमा करू.
हं, हं.
वरती गेल्याच्या नंतर जसा मी बेडवर पडलो तसा एवढा हंबरडा फोडला की एवढं रडू कोसळलं मला की महाराज तुम्ही माझ्यावर एवढं मोठं संकट आणलं का?
हं, वा. हं, हं.
मी काय कोणाचं वाईट केलं आहे की मी तुम्ही मला एवढा संकटात टाकलं आहे? माझी मुलं लहान लहान आहेत, माझ्या घरी बघणार कोण नाही, मी करायचं तर काय करायचं, काय करणार काय?
बरोबर. हं, हं, हं.
माझी मिसेस अशी परेशान होती की तुम्ही रडू नका. तिथल्या सिस्टर पण मला पकडू लागल्या, तुम्ही रडू नका भाऊ, होईल काहीतरी होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
आणि अर्ध्या तासाच्या नंतर ज्यावेळेस माझ्या त्यांनी टेस्ट केल्या होत्या, ब्लड टेस्ट, तर त्या रजनीकांत जोशी सर आले.
हं, हं. हं, हं.
ते म्हणले तुम्हाला आहे ना शुगर झाली म्हणले, आणि तुमची शुगर जवळपास साडेचारशे.
हं. वा.
सगळ्यात अगोदर आपल्याला ती शुगर डाऊन करून घ्यावं लागणार आहे.
हं.
मग ते सतीश कुलकर्णी सरांना दाखवलं, ती शुगर डाऊन करून घेतली.
हं.
आणि त्याच सरांनी सांगितलं की तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. त्यांच्या सिस्टरनं सांगितलं की खूप पेशंट हे होऊन गेला म्हणे, हादरून गेला आहे, ते खूप रडू लागले, म्हणजे त्यांचं हे झालं.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तर सर म्हणले तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका, तुम्हाला खर्च जास्त लागणार नाही, फक्त तुमचं वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च लागतील.
हं, हं. बरं.
विचार करा, मी ज्यावेळेस संकटात होतो त्यावेळेस फक्त स्वामीचा धावा केला.
स्वामीच धावून आले. बरोबर आहे.
मी धावा केला की तुम्ही माझ्यावर, कारण ही फक्त स्वामींची कृपा आहे.
स्वामींची कृपा. <chuckles> श्री स्वामी समर्थ.
आणि असं एक नाही, माझ्या जीवनात भरपूर गोष्टी घडत गेल्यात.
<chuckles>
मला एका ठिकाणी कुठेही हॉटेल लावू देत नव्हते.
हं, हं.
मी मुकुंदवाडीला माझ्या हॉटेलची सुरुवात केली, त्याच्यानंतर रामनगरला केली, त्याच्यानंतर जयभवानी नगरला केली, त्याच्यानंतर कॅनॉटमध्ये मराठा हॉटेलसमोर आलो, आणि त्याच्यानंतर मी आता हे दुकान घेतले.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
ज्या ज्या वेळेस माझ्यावर कुठलाही वाईट वेळ आली का त्यावेळेस मी त्या वेळेला वाईट कधीच म्हणलो नाही.
हं. बरोबर.
ती वेळ माझ्यासाठी चांगली होती, कारण स्वामींची माझ्यात एक शक्ती होती आणि त्यांची एकच गोष्ट माझ्या कानात घुमायची, शांत राहा, जे होईल हे वाईट नाही होणार, जे होईल हे चांगलंच होणार आहे.
क्या बात! हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
आज जरी तुला वाईट वाटत असेल तर हे उद्याचं तुझं फ्युचर आहे, तुझं भविष्य आहे.
फ्युचर चांगल्यासाठी आहे. हां, हां.
तू जे होईल ना ते चांगल्यासाठी होतं, जे होईल ते चांगल्यासाठी होईल.
बरोबर. आणि ही जी वेळ आहे तुला शिकून तुम्हाला शिकवण्यासाठीच आलेली आहे.
आणि ही मला म्हणजे मुकुंदवाडीत अमितेश कुमार इथले सी पी होते, त्यावेळेस अतिक्रमण हटवलं, तिथून मला बंद करावं लागलं.
हं, हं. येस. हं, हं, हं.
रामनगरला गेलो, रामनगरला ते झुणका भाकर केंद्र होतं, ते झुणका भाकर केंद्र पण बुलडोजरनं महानगरपालिकेनं पाडलं.
हं, हं. वाह!
म्हणजे मला चांगल्या रस्त्यावर येण्यासाठी महाराजांना पूर्ण फिरून फिरून शेवटी ह्या ठिकाणी जर हे घडलं नसतं तर माझ्याबरोबरच्या सगळ्या टपऱ्या जशाल तशाच आहेत. माझ्यासोबतच्या जेवढ्या टपऱ्या होत्या ना सगळ्या टपऱ्याच आहेत. आणि आज बंडू मोरे हा ब्रँड झाला आहे. संघर्ष भरपूर आहे, पण संघर्षात साथ जर असेल तर स्वामींची आहे. आणि असा संघर्ष स्वामींनी किती द्यावा, पण साथ माझी सोडू नये, ही माझी स्वामीला विनंती आहे.
ते बरोबर. गुरूंना पुढचं समजत असतं ना की याच्यासाठी काय आहे, त्याला ही जरी वाटत असेल आपल्याला की आता थोडंसं आपल्यासोबत वाईट होतंय की असं का होतं, गुरु आपलं का करतात, आपण तेवढं मानतो, पण हे भविष्य त्यांना माहिती असतं. त्याच्यामुळेच तुम्ही बरोबर योग्य म्हणजे ठिकाणी आलात. आणि आज कॅनॉट म्हणजे आपलं छत्रपती संभाजीनगरमधलं एक मोठं ठिकाण आहे, मानाचं ठिकाण आहे, त्यामध्ये तुमचं शॉप आहे आणि फ्रँचायझीसुद्धा आहेत.
मी मुकुंदवाडीत ज्यावेळेस उभं राहत होतो, अक्षरशः सर ते असं ठिकाण होतं, त्या ठिकाणी चिखल पाणी, वरतून म्हणजे छप्पर नाही, टपरी म्हणल्याच्या नंतर काय, त्या चिखलात उभा राहून मी स्वप्न बघायचो की मी एक दिवस कॅनॉटमध्ये राहील.
हां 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 टपरी म्हणलं बरोबर.
माझ्या आजूबाजूला जे ते दोन चार टपऱ्या होत्या त्यांना सांगायचो की मी माझ्या शहरात पाच दुकानं राहतील. त्यावेळेस त्यावेळेस सांगायचो त्यांना, आणि एवढा विश्वास होता ना मला, तो फक्त स्वामींमुळं होता.
तुम्ही सांगायचे त्यांना. वा वा
आणि त्या ठिकाणीही केंद्रातले भराडीच्या केंद्रातले एक गुरुजी आले होते माझ्याकडं, ते आमच्या त्या वैजापूरवाल्या भाऊनच पाठवले होते.
बर
त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या होत्या, त्या गोष्टी आजही मी करतो.
बर बर बर.
मी एवढा मोठा माणूस नाही की मला मी आयुर्वेदिक चहा बनवू शकतो. मला एक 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 जेवढी काय गोष्टी दिल्या आणि जी वेगळी चहा बनवायची ताकद जर दिली असेल तर ही स्वामींनीच दिली.
म्हणजे स्वामीच वेगवेगळ्या स्वरूपात येऊन, व्यक्तींच्या स्वरूपात येऊन तुम्हाला मर मदत करतात, मार्गदर्शन करतात.
आता मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो सर, आपल्या मार्केटमध्ये चहाचे ब्रँड किती आहेत?
भरपूर ब्रँड आहेत सर, रोज एक नवीन दुकान उघडतं असं म्हणलं तरी चालेल.
मोठमोठाले ब्रँड आहेत.
हो,
एवढ्या ब्रँडमध्ये बंडू मोरे टिकून राहणं ही स्वामी शक्ती नाही का?
of course of course,
Yewale आला येवले आला दोन हजार अठरा एकोणीसला, त्यावेळेस सगळे लोक म्हणले आता बाकीचे चहा बंद होऊन जाणार आहेत.
yes yes
मलाही थोडासा फटका बसला, पण जास्त दिवस नाही, एक थोडे दिवस. त्याच्यातून मी शिकलो की चहाला आपल्याला एक स्टँडर्डनेस आणायला पाहिजे. हिंमत दिली स्वामींनी, तू नाही, तू सगळ्यापेक्षा वेगळा आहेस. कोणतरी येऊन मला मा सांगायचं, बंडू भाऊ तुमची चहा येवले तुमच्या चहासमोर फेल आहे. मग त्यावेळेस एक हिंमत यायची की नाही, आपल्या स्वामींना आज येऊन सांगितले तो हरू नकोस, ती जे
yes. भिऊ नकोस, भिऊ नकोस, तुझ्या पाठीशी आहे.
तुझ्या पाठीशी आहे. आणि ही जी शक्ती मला बार बार मिळत राहते ना, ही संघर्षात शक्ती जर देतात ना ते स्वामीची.
म्हणजे आपण संघर्ष प्रयत्न करतच राहायला पाहिजे. स्वामीच आपल्याला प्रेरणा देतात आणि ते आपण आपला म्हणजे प्रयत्न चालूच ठेवायला पाहिजे.
माझं तर एक स्पष्ट मत आहे, तुम्ही संघर्ष करा, मेहनत करा, तुमचं काम करा, सेवा करा, पण त्यात एक आध्यात्मिक अधिष्ठान असलं पाहिजे माणसाला, तोपर्यंत माणसाचं जीवन हे परिपूर्ण होत नाही.
अगदी बरोबर आहे.
तुम्हाला जर एखादं दैविक अधिष्ठान नसेल तर तुमच्या जीवनाला अर्थ प्राप्त होऊ शकत नाही.
म्हणजे प्रयत्न आणि प्रार्थना, प्रपंच आणि परमार्थ यांचं छान असं कॉम्बिनेशन पाहिजे.
पाहिजे जीवनात, तरच तुम्ही आयुष्यात एक तुम्हाला समाधान वाटणार.
हं, हं, हं.
लोकांकडे पैसा भरपूर आहे हो, पण समाधान नाही.
हं, हं. अगदी बरोबर आहे.
लोकांकडं <clears throat> भौतिक गोष्टी, भौतिक सुख खूप आहे, पण मानसिक सुख नाही.
हं, हं. हं, हं, हं. सुख नाही, बरोबर आहे.
तर तुम्हाला मानसिक सुख पाहिजे असेल, तुम्हाला मानसिक समाधान पाहिजे असेल, तर तुम्हाला आध्यात्मिक अधिष्ठान पाहिजेच पाहिजे.
हं, हं. आध्यात्मिक पाहिजेच.
तुमचा एक आध्यात्मिक पाया मजबूत पाहिजे.
हं, हं, हं. फक्त पैसा असून जरूरत नाही, तर पैशाचा उपभोग पण घेता आला पाहिजे. तेच तुम्हाला फक्त अध्यात्मच देऊ शकतं. दोघांचं छान एक कॉम्बिनेशन.
पैसा असून, पैसा आहे तुमच्याकडं, भरपूर पैसा आहे, पण त्याच्यातला सत्कार्यासाठी पैसा किती जात आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
तुम्हाला बरकत जर पाहिजे असेल ना, तुम्ही तुमच्या कमाईमधला रोजचा एक नियम बनवा की तुम्ही काही ना काहीतरी आपण समाजाचं देणं आहोत, ज्याने आपल्याला दिलं आहे त्याला थोडंफार तर रिटर्न द्यावं लागेल.
हं, हं, हं. द्यावंच लागतं.
आपण मालक नाहीत, आपलाही मालक कोणतरी आहे, मग त्याला कुठंतरी आपण समाजाची देणं लागतो.
बरोबर आहे. हं, हं.
त्याच्यात थोडंफार तरी आपण जर टाकीत गेलोत ना रोजच्या रोज, मग अन्नदान असेल किंवा ज्या चांगल्या कार्यासाठी तुम्ही मनातून द्या, तुम्ही एक रुपया द्या, तुम्हाला शंभर रुपये मिळतील.
काय असेल, जे काय पद्धतीने तुम्ही देऊ शकता. बरोबर आहे. वा,
तुम्ही बघा करून आयुष्यात सगळं माझंच आहे असं नाही, तुम्हाला दिलं आहे ना तर तुमच्या माध्यमातून ते थोडं थोडं दुसऱ्यालाही गेलं पाहिजे, द्यायला पाहिजे.
बरोबर आहे. असं नाही झालं. बरोबर आहे. द्यायला हवं. Yes yes.
अन्नदान असेल, काय तुम्हाला जम जे ज शक्य होईल ते बस.
काय असेल जे शक शक्य यथाशक्ती. बरोबर आहे.
स्वामी कोणत्या रूपानं तुमच्या समोर समोर येऊन तुमची परीक्षा घेतील हे कधीच सांगता येत नाही.
सांगता येत नाही. बरोबर आहे. Yes yes yes.
आणि आयुष्यात माणसाने एकच गोष्ट शिकली पाहिजे की दुसऱ्याचं जर मन तुम्हाला वाचता आलं ना, तर याच्यापेक्षा मोठा तुम्हाला म्हणजे देव किंवा काही तुम्ही समोरच्याला समजून घ्या.
हं, हं. हां. हां, हां. अगदी बरोबर आहे.
हां, त्या अडचणी काय आहे, त्याच्या चेहऱ्यावर कुठले हावभाव आहेत, त्याला आपल्याकडून काय अपेक्षित आहे, हे शब्द अपेक्षित असतात त्याला चांगले.
त्याच्या अडचणी काय आहेत, काय आहे त्याच्या मनात? हां, हावभाव आहे. अपेक्षित आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
तो कोणत्या रूपाने येतोय, काय आहे, काय सम माहीत नसतं आपल्याला.
अगदी बरोबर आहे.
तर हे स्वामीने आपल्यामध्ये रुजवलं माणसात थोडंफार, तर ते आपण.
खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं तुम्ही अ, वेळात वेळ काढून Swaminche Anubhav ह्या आमच्या यूट्यूब चॅनलसाठी अ, तुमचा अनुभव आपल्या प्रेक्षकांसोबत अ, तुम्ही शेअर केला आणि खरंच यांचा अनुभव ऐकून मलासुद्धा प्रेरणा मिळाली, तुम्हालासुद्धा नक्कीच मिळेल की प्रयत्न करत राहा, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. बघा, सात हजारापासून नोकरी करत होते एका कंपनीमध्ये आणि स्वामींच्या कृपेमुळे त्यांनी आ- आज स्वतःचं त्यांचं बंडू मोरे नावाचं जे चहाचे दुकान आहे, त्यांचे फ्रँचायझीसुद्धा आहेत, जे स्वतः जॉब करायचे आहेत आता लोकांना ते जॉब देत आहेत. त्यांच्या जवळपास पंधरा कुटुंब, बरोबर ना, तर त्यांच्या या व्यवसायावर निर्भर आहेत. तर एवढी कृपा स्वामींची आहे. तर भक्तांना एवढंच सांगू इच्छितो की प्रयत्न तुम्ही करतच राहा, प्रयत्नाला प्रार्थनेची जोड, अध्यात्माची जोड यावी. त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला एक परिपूर्ण आयुष्य जगायचं असेल, एक आनंदी आयुष्य जगायचं असेल तर पर प्रपंचासोबत परमार्थसुद्धा हवाच, अध्यात्मसुद्धा हवाच. तर तुम्हाला अनुभव हा कसा वाटला तुम्ही तुमच्या कमेंट्स आम्हाला कळवा. आणि तुम्हाला जर तुमचा असाच तुम्हाला स्वामी अनुभव असेल आणि स्वामींच्या कृपेमुळे तुमच्यासुद्धा जीवनामध्ये काही बदल झाला असेल, तुमचं जीवन आज यशस्वी झालं असेल, आनंदी झालं असेल, तर तुमचा अनुभव तु- जर तुम्हाला शेअर करायचा असेल तर आम्हाला कमेंटमध्ये तुमचा नंबर कळवा, आम्ही तुमच्या घरी येऊन तुमचे अनुभव शूट करू. श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद सर. श्री स्वामी समर्थ.